महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्यस्तरीय अधिवेशन संपन्न. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई व पत्रकार हल्लाविरोधी कृती समिती यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यस्तरीय अधिवेशन 2024 परिसंवाद पत्रकार गौरव समारंभ पुणे येथे संपन्न झाले. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे अधिवेशन 16 मार्च 2024 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 7 या दरम्यान आहेर गार्डन, वालेकरवाडी, पिंपरी चिंचवड, पुणे येथे संपन्न झाला. त्यावेळी कार्यक्रमास उपस्थित प्रदेश अध्यक्ष वसंत मुंडे, प्रदेश सरचिटणीस डॉक्टर विश्वास आरोटे, प्रदेश प्रसिद्धी प्रमुख नवनाथ जाधव, ज्येष्ठ पत्रकार उदय निरगुडकर, विधान परिषद आमदार उमाताई खापरे आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. परिसंवादात मान्यवरांनी पत्रकारांच्या प्रश्नांवर चर्चा केली. उद्घाटन सत्रामध्ये आमदार उमाताई खापरे म्हणाल्या की, पत्रकारांच्या प्रश्नावर अडचणी असेल तर मी त्यांचे निरसन करेन. पत्रकारांना बोलताना चर्चा केली. तसेच प्रदेश प्रसिद्ध प्रमुख नवनाथ जाधव यांनी राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या पत्रकारांना आल्याबद्दल शुभेच्छा दिल्या. या अधिवेशनामध्ये भारतातील तसेच राज्यातील अनेक पत्रकार संघ मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकल वार्तासाठी प्रतिनिधी, पुणे.